राजकारणात लोक वजन वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतात, मात्र आज इतिहासात पहिल्यांदाच आपले आमदार वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कारण Nagpur च्या विधिमंडळ परिसरातल्या उपचार केंद्रामध्ये आज विशेष आरोग्य शिबिर आयोजित केलं गेलंय. या ठिकाणी आमदारांच्या वजन आणि उंचीच्या प्रमाणात त्यांचं शरीर सुदृढ आहे का हे तपासलं जाणार आहे.
अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने आम्ही सगळी तपासणी करून या संदर्भामध्ये जे ज्यांना जे जी गरज आहे, आवश्यकता आहे या संदर्भामध्ये ओबेसिटी, लठ्ठपणा कमी करण्याच्या संदर्भामध्ये तो आम्ही या ठिकाणी करणार आहेत. राजकारणामध्ये आमचं अवेळी झोपणं, अवेळी जेवणं हे खरं अतिशय अवेळी असतं. कधी 2 वाजता, रात्री कधी 3 वाजता. मला नाही आठवत की मी रात्री 12च्या आधी जेवलेलो आहे कधी. परंतु तरीसुद्धा आपण जर व्यवस्थितपणे व्यायाम केला आणि आहारामध्ये नियमितता ठेवली, म्हणजे किती खावं, कसं खावं या बाबतीत जर आपण थोडंसं पथ्य पाळलीत तर मला वाटतं माणूस अतिशय फिट राहू शकतो आणि त्याचं उदाहरण मी आपल्यासमोर या ठिकाणी आहे असं म्हणायला मला हरकत नाही.